खंदे समर्थक तथा ऐरोली दिवागावचे सुपुत्र GS Patil यांनी गणेश उत्सवानिमित्त ऐरोली, रबाळे, तळवली, घणसोली, कोपरखैरणेमधील घरगुती गणरायाचे दर्शन घेतले. GS Patil हे गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात सक्रिय असून त्यांनी नवी मुंबई शहरातील अनेक प्रश्न हे आपल्या नगरसेवक पदाच्या कालावधीत मार्गी लावले आहेत. त्यांनी तळवली गावातील त्यांचा मित्र परिवार आणि नातेवाईकांकडे असणाऱ्या घरगुती गणपती बाप्पाचे दर्शन घेत सर्वांना सुखी ठेवण्याची भावना व्यक्त केली. यावेळी काही मान्यवरांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
पाटील साहेब इथे येऊन गेले. हे दरवर्षी आमच्या नित्य म्हणजे एक एक राऊंड त्यांच्याकडे असते. आमच्या गणपतीचं दर्शन घेतात, सगळ्या घरांना परिवारांना भेटतात आणि सहभागी होऊन जातात नेहमी.
ते जवळजवळ 70-80 वर्षापासून आमची गणपतीची स्थापना होते आणि या गणेश जयंतीच्या गणपतीच्या उत्सवानिमित्त आम्ही घरातले सगळे एकत्र जमतो. आमचे भाऊ, काकांचा परिवार, आमचे भाचे GS Patil, त्यांचे फॅमिलीज, सगळ्या 4 बहिणी आमच्या, सगळे एकत्र असून खूप धमाल मस्त मजा करतो आम्ही. गणरायाची आरास जवळ मी 82पासनं स्वतः बनवतो. आधी थर्माकोलचे डेकोरेशन मी बनवायचो, म्हणजे छोटे 1.5 फुटापासनं मोठे मोठे महल असे मी बनवायचो स्वतः घरात. माझ्याबरोबर आमचे काकांची मुलं आहेत, चुलत भावांची मुलं आहेत, माझी घरची फॅमिलीज वगैरे सगळे मदत करत आहेत आणि एकदम तन मन धनानं आम्ही गणपतीची आरस बनवतो. जवळजवळ आम्ही एक साधारण एक 10 बाय 10चा पण आरस आम्ही गणपतीच्या ह्याच्यात बनवलेला आहे आणि नवी मुंबई, पनवेल, रायगडमध्ये आम्हाला प्राइजेस पण मिळालेले आहेत. ॲक्च्युली प्राईजसाठी आम्ही नाही बनवत, पण एक मनोभावे गणपतीची एक तन मन धनानं पूजा करायची म्हणून आम्ही सर्वस्व पणाला लावून आरस बनवतो. तर करोनामुळे सगळेच हैराण झालेत, सगळ्यांचे जनजीवन ठप्प झालेलं आहे, व्यवहार ठप्प झालेले आहेत. परंतु बऱ्याचशा लोकांनी करोनाच्या काळात 1.5 दिवस गणपती ठेवला, पण आम्ही मात्र 10 दिवस घरातल्या घरात गणरायाची तन मन धनाने पूजा केली आणि ह्यावर्षीसुद्धा त्याचप्रमाणे आम्ही करतोय.
तसेच त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख द्वारकानाथ भोईर यांच्या घरी विराजमान झालेल्या गणरायाचे दर्शन घेतले. याविषयी त्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
तळवली गावामध्ये जे सार्वजनिक गणेशोत्सव आणि घरगुती गणेशोत्सव होतो, आणि खरं सांगायचं म्हणजे तळवले गाव आणि दिवा गाव आमचं, या दोन गावांचं जे नातं आहे हे 100% एकमेकांशी विणलेलं आहे. आणि त्या अनुषंगानं आमचे सर्व दिवा गावकरी आणि आमचे तळवले गावातले आमच्या दिवा गावामध्ये अशा प्रकारे गणपतीसाठी सणासाठी येतात आणि गणरायाचं दर्शन घेतात. मी या तळवले गावातील प्रत्येक गणपतीच्या दर्शनाला जातो आणि गेल्या कित्येक वर्षापासून मी या ठिकाणी येत आहे, कारण हे आमचं मामाचं गाव आहे आणि त्याच्यामुळं मला प्रत्येक घराघरामध्ये गणपतीचं दर्शन घेण्यासाठी जावं लागतं. आज या ठिकाणी छान प्रकारे उत्सव साजरा होत आहे. सर्व तळवली गावातील रहिवासी एकत्र येतात आणि आनंदाने ह्या गणेशोत्सवामध्ये सहभागी होतात. आणि नक्कीच मी गणराया चरणी प्रार्थना करतो की आमच्या सर्व तळवली गावातील बांधवांना ह्या कोरोनापासून मुक्ती मिळू दे आणि त्यांच्या घरात असेच आनंदाचे क्षण वारंवार येऊ दे, अशी त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.